मधुकरी दिली आहे, पण मी सकाळी दादांना नाश्ता केला होता, तुमच्यासाठी लावून ठेवला रे. माझे मधुकरीचे लेकरं येणार आहेत, माझ्या माऊलीचे लेकरं येणार आहेत आणि माझ्या माऊलींच्या लेकराला मधुकरी मागत असताना इतक्या लांबून यायचंय. मधुकरी मागल्याच्या नंतर आम्ही थकलेलो असायचो. थकल्याच्या नंतर एकच असणारा शब्द असायचा, पोरांनो अगोदर नाश्ता करा. हा तुकोबरा म्हणतायत, जोपर्यंत भेद संपत नाही, वादाचं मूळ कारण का असेल तर तो फक्त भेद आहे. भांडणं होण्याचं मूळ कारण का असेल तर तो फक्त भेद आहे. एकमेकाचा तिरस्कार निर्माण करण्याचं का असेल तर तो फक्त भेद आहे. अरे भेद संपला, तुकोबरा म्हणतात भेदा भेद गेला, तुका म्हणे देव झाला. भेद महत्वाचा आहे. कुणाचा भेद शेतीचा असेल, कुणाचा राजकीय क्षेत्राचा असेल, कुणाचा असणारा संपत्तीचा असेल, कुणाचा परमार्थाचा असेल. अहो लांब कशाला, अरे परमार्थ करत असताना आम्ही या गटाचे, आम्ही या तटाचे, आम्ही या मठाचे, आम्ही या संस्थेचे, आम्ही देहूकर, आम्ही वास्कर, आम्ही, अरे ही जी परंपरा आहे. मला जाता जाता एक वाक्य सांगायचंय, अरे प्रत्येकाचा जाण्याचा मार्ग वेगळा असू शकतो, अरे प्रत्येकाचं जाण्याचं साधन वेगळं असू शकतं, अरे प्रत्येकाचं साधन वेगळं आहे, अरे प्रत्येकाच्या जाण्याची वाट वेगळी आहे, प्रत्येकाला जायचंय ते फक्त ज्ञानोबराच्या समाधीच्या दर्शनाला. कोणी चरोलून इकून निघाला असेल, कोणी मधल्या मार्गाने निघाला असेल, कोणी गाडी वाटाणा निघाला असेल, कोणी पाऊल वाटाणा निघाला असेल, फक्त दर्शन घ्यायचंय ते ज्ञानोबरायांचं. मार्ग वेगळा असू शकतो, प्रत्येकाचा जाण्याची वाट वेगळी असू शकते, प्रत्येकाचं जाण्याचं साधन वेगळं असू शकतं. कोणी मोटरसायकलवर जाईल, कोणी बैलगाडीमध्ये जाईल, कोणी सायकलवर जाईल, दादा कोणी पायी पायी जाईल रे, पण जात असताना प्रत्येकाचं साधन वेगळं असू शकतं, पण प्रत्येकाचं ध्येय मात्र एकच आहे, ते म्हणजे माझे ज्ञानोबर आहे. एकदा का ज्ञानोबराच्या समाधीवर मस्तक टेकवलं ना दादा, कृताकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आपला जाण्याचा मार्ग वेगळा आहे. मग ज्ञानोबरा म्हणतात, या दोन्ही जे वाटा तू ते पावा वया वैकुंठा, मग व्यक्त व्यक्त दारवंटा रिघी जे थांब. वाटा वेगळ्या असू शकतात पण ध्येय एक मात्र एकच आहे. मग तुम्ही कोणत्या गडाचे, कोणत्या मठाचे, कोणत्या तटाचे, कोणत्या संप्रदायाचे, कोणत्या परंपरेचे आहे, हा जोपर्यंत भेद नष्ट होत नाही. जाता जाता एक वाक्य अंडरलाईन करून ठेवा गड्या, हृदयामध्ये करून ठेवा. तुम्ही किती संत, किती ज्ञानेश्वरी वाचत असाल, गाथा वाचत असाल, गीता वाचत असाल, भगवान परमात्म्याचं दर्शन रोज करत असाल, ज्ञानोबराच्या समाधीवर मस्तक ठेवत असाल, परमार्थ करत असताना अंतःकरणातला भेद जर गेला नसेल तर त्या परमार्थाला झिरो किंमत आहे. सांडी मांडी परते टाकी, वासुदेव नाम घोकी, मोक्ष येईल सुखी. पण नामस्मरण बी ठीक आहे, पण त्याच्या पाठीमागं खुटी ठोकली आदर आहे. जिथं आदर आहे तिथंच कदर आहे, नाही तर तुम इधर है हम इधर है. कळलं तर घ्या, नाही तर सोडून द्या दादा. पुनश्च एकदा माझ्या चरुलीकर ग्रामस्थ मंडळींच्या पायावर साष्टांग प्रणिपात करेल की सज्जन हो, तुमचे एवढे अनंत उपकार आहेत वारकरी संप्रदायावर, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेवर, आमच्या देवकर माऊली वारकरी शिक्षण संस्थेवर, जयराम महाराज वारकरी शिक्षण संस्थेवर या पंचक्रोशीचे अनंत उपकार आहेत, अनंत उपकार आहेत. आमची अशी काही 4-5 घरं होती दादा. पाटील या ठिकाणी उभे उपस्थित आहे सध्या. त्यांची आई वगैरे ही मंडळी मधुकरी बांधून दिल्याच्या नंतर एक वाक्य असायचं, पोरांनो भुका लागल्या असतील मधुकरीतलं नका खाऊ, तो ज्ञानोबराला जाणारा प्रसाद आहे, तो पवित्र इंद्रायणीच्या असणाऱ्या मातेला समर्पित करणार आहात तुम्ही. भुका लागल्यात मला जाणीव आहे, पण लेकरांनो मधुकरी दिली आहे, पण मी सकाळी दादांना नाश्ता केला होता, तुमच्यासाठी लावून ठेवला रे, माझे मधुकरीचे लेकरं येणार आहेत, माझे माऊलीचे लेकरं येणार आहेत, आणि माझ्या माऊलींच्या लेकराला मधुकरी मागत असताना इतक्या लांबून यायचंय. मधुकरी मागल्याच्या नंतर आम्ही थकलेलो असायचो. थकल्याच्या नंतर एकच असणारा शब्द असायचा, पोरांनो अगोदर नाश्ता करा, नसलं तर आपल्याकडे पद्धत आहे, पोरांनो एक कप चहा आणि 2 चपात्या.
त्या माऊलीने आमच्या पदरात घालाव्या. ज्ञानोबरासारख्या संतांच्या सानिध्यामध्ये आपण अलौकिक असणारी महापुरुष कोण जन्माला आला कल्पना नाही आहे. भाग्य उदयन बहुजन्म समर्जितेन, शुकाचार्यासारख्याने वर्णन करावं. भाग्यवान मंडळी ती आहे की जी संतांच्या अशी महात्म्याच्या कुशीत जन्माला येते. आणि म्हणून चरोलीकरांच्या पायावर पुनश्च एकदा साष्टांग प्रणिपात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.